आज आपण दिवसभर या चर्चासत्रामध्ये आपल्यासमोर मान्यवर व्याख्यात्यांची व्याख्यान ऐकलेली आहे आणि आता तर माझ्यासमोरचं जे भाषण तुम्ही ऐकलं ते तर सर्वात अप्रतिम अशा प्रकारचं आहे, कारण हे अतिशय नावाजलेले अशा प्रकारचे व्याख्याते आहेत आणि त्यांचा या विषयामधला जो हा खंड आहे तो महाराष्ट्राला चांगला सुपरिचित अशा प्रकारचा आहे. परंतु माझं जे भाषण आहे ते विद्यार्थ्यांनी आपल्या जीवनामध्ये कुठला व्यवसाय करावा यासाठीच आहे आणि ते शिक्षण देण्याचं काम ही माझी शाळा करत होती. माझी शाळा म्हणजे पुणे विद्यार्थी गृह आणि त्याची शाळा प्रत्यक्ष आहे ती महाराष्ट्र विद्यालय. संस्थेचं नाव आहे पुणे विद्यार्थी गृह आणि शाळेचं नाव आहे महाराष्ट्र विद्यालय. या विद्यालयामध्ये आपण हे इतर विषय तर शिकवतोच, जे आपण सर्वसामान्य शाळेमध्ये शिकवतो ते, त्याचबरोबर व्यवसाय शिक्षण हा एक विषय प्रत्येक विद्यार्थ्याला घ्यावा लागतो. त्याच्या आवडीप्रमाणे तो विद्यार्थी आपला विषय निवडू शकतो आणि त्यामध्ये टेक्निकल हा विषय म्हणजे आता भाषेचे विषय म्हणले तर मराठी, हिंदी, संस्कृत हे तर विषय आहेतच, परंतु ऐच्छिक विषयामध्ये, कंपल्सरी विषयामध्ये परत जे विषय येतात, गणित, शास्त्र हे विषय आहेत, इतिहास, भूगोल आहे आणि पर्यायी विषय म्हणून त्यांना एक विषय जो शाळेमध्ये पुरवला जातो तो आहे टेक्निकलचा विषय. ज्या विद्यार्थ्याला ज्या विषयात टेक्निकलचं ज्ञान घ्यायचं असेल त्यासाठी त्याला आपला चॉईस देऊन तो त्या विषयाचं शिक्षण घेऊ शकतो. आणि यामध्ये आमच्या शाळेमध्ये म्हणजे मी ज्यावेळेला विद्यार्थी होतो एकोणीसशे बासष्ट ते सहासष्ट यावेळेला तेवीस विषय शिकवले जात होते. म्हणजे मराठी, हिंदी, विज्ञान, गणित वगैरे याच्याशिवाय वेगवेगळे व्यवसाय म्हणजे अगदी सुतारकाम, लोहारकाम, इतर टेक्निकलचे सर्व विषय, अगदी फिटिंग, रंधा, इतर सगळे जवळजवळ सतरा ते अठरा विषय त्या ठिकाणी शिकवले जात होते. आणि त्या विषयाचे शिक्षक, तो तो विषय शिकवणारे शिक्षक असे त्या ठिकाणी नेमले जात होते. त्यामुळं विद्यार्थ्यांना त्यांच्या आवडीप्रमाणे एक विषय निवडायला लागायचा आणि त्या विषयामध्ये त्यांना साधारणपणे आठवड्यातून तीन दिवस हे त्या विषयाचे तीन ते चार तास एवढं शिक्षण दिलं जायचं. त्यामुळं विद्यार्थ्याला आपल्या आवडीप्रमाणे शिक्षण मिळून तो आपल्या जीवनामध्ये त्याला जो व्यवसाय करायचा असेल किंवा आवड आहे त्याचं शिक्षण त्याला दिलं जातं. अशा प्रकारचे जे विषय होते त्या विषयामध्ये विशेषतः टेक्निकल हा जो भाग आहे त्याच्यामध्ये कार्पेंट्री आहे म्हणजे सुतारकाम, फिटर आहे, वेल्डर आहे, इलेक्ट्रॉनिक्स आहे, मेकॅनिकल आहे, अशा प्रकारचे विषय जे आहेत या जवळजवळ आठ विषयांचं शिक्षण असे शिक्षण त्याला दिलं जात होतं. आणि त्यामुळं ज्या विद्यार्थ्याला ज्या विषयात ट्रेनिंग घ्यायचंय तो त्या विषयात घेत अभ्यास करत होता. त्याचबरोबर औद्योगिक रसायन, चित्रकला किंवा पेंटिंग असे विषय देखील होते, जे कला क्षेत्रातले पण विषय होते, टेक्निकलचे विषय पण होते. आणि त्याच्या आवडीनुसार त्याला ज्या विषयात आवड आहे असे असे विषय त्या ठिकाणी दिले जात होते. त्यामुळं विद्यार्थ्यांच्या त्यांच्या आवडीप्रमाणे जो विषय त्याला पाहिजे होता तो मिळाल्यामुळं तो आपल्या क्षेत्रामध्ये त्याला प्रावीण्य मिळवायला स्कोप होता आणि त्या आवडीप्रमाणे पुढे स्वतःच्या आवडीप्रमाणे व्यवसाय करू शकत होता. त्यामुळं त्या काळामध्ये मी मी याला शिक्षण बासष्ट पासून पाहिलं, हे सगळे जे श्रेय आहे ते त्या संस्थेच्या संस्थापकांचं आहे. संस्था सुरू झाली एकोणीसशे नऊ साली त्या काळात दादासाहेब केतकर म्हणून जे संस्थापक होते त्यांनी ही संस्था वाढवली आणि त्या पुढच्या काळामध्ये त्यांचा विद्यार्थी डॉक्टर अण्णासाहेब खैर हे पहिले राष्ट्रीय आदर्श शिक्षक म्हणून ज्यांना पुरस्कार मिळाला ते पहिले राष्ट्रीय शिक्षक होते आणि त्यांनी ही दादासाहेब केतकरांची परंपरा जी आहे ती पुढे चालवली. त्यावेळेला वसतिगृहाची सोय नव्हती, त्यामुळं ज्या विद्यार्थ्यांना शिक्षणाची गरज आहे परंतु शिक्षणाची सोय नाही अशा विद्यार्थ्यांना स्वतः दादासाहेब केतकर हे त्या विद्यार्थ्यांसाठी माधुकरी मागून आणून विद्यार्थ्यांना शिक्षण देत होते. अण्णासाहेब खैरांनी हेच काम केलं. म्हणजे ही अशी जी परंपरा आहे ही शिक्षणासाठी आपलं सर्व जीवन ज्यांनी व्यक्त केलं असे दादासाहेब केतकर होते. जे विष्णू गंगाधर केतकर, व्ही एम केतकर हे संस्थेचे संस्थापक होते. ते स्वतः विद्यार्थ्यांचा विद्यार्थ्यांच्यासाठी माधुकरी मागून आणून त्या विद्यार्थ्यांना जेवायला घालत असत. ते त्यावेळेला सदाशिव सदाशिव पेठेत ते माधुकरी मागत असताना तिथल्या लोकांनी विचारलं, अरे तू एवढा धक्काटक्का आहेस आणि मग तू माधुकरी कशासाठी मागतोयस, तुला काय काम धंदा करता येत नाही का? त्याला त्यांनी सांगितलं की या अन्नातला मी एकही कण खात नाही, घेत नाही. माझ्या वसतिगृहात जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी मी हे अन्न माधुकरी मागतो आणि त्यावरती हे विद्यार्थी जेवण करून एकदा मागितलेली माधुकरी सकाळी आणि संध्याकाळी पुरवली जात होती. अशा पद्धतीनं दादासाहेब केतकरांनी त्यावेळेचं अनाथ विद्यार्थीगृह ही संस्था सुरू केली आणि त्या संस्थेमध्ये त्यांच्यानंतरच्या काळामध्ये त्यांचेच विद्यार्थी असलेले अण्णासाहेब खैर हे भारतातले पहिले आदर्श शिक्षक म्हणून ज्यांना पुरस्कार मिळाला ते अण्णासाहेब खैर होते. आणि ते अण्णासाहेब खैर हे मी शाळेत विद्यार्थी असताना मुख्याध्यापक म्हणून मला लाभले हे माझं फार मोठं भाग्य होतं. आता यांचं जे कार्य होतं ते कार्य म्हणजे विद्यार्थ्यांना जीवनामध्ये आवश्यक असणारे शिक्षण देणं आणि त्यासाठी त्यांनी औद्योगिक शिक्षण हा विभाग सुरू केला.
या औद्योगिक शिक्षणामध्ये जवळजवळ तेवीस विषय त्यावेळेला शिकवले जात होते. म्हणजे विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी जी मर्यादा होती ती मर्यादा पुष्कळ प्रमाणात मोकळीक विद्यार्थ्यांना जो ज्या विषयाची आवड आहे, ज्या विषयात त्यांना शिक्षण घ्यायचंय त्या प्रकारचं शिक्षण त्या ठिकाणी दिलं जात होतं. म्हणजे mechanical engineering, electrical engineering, computer, I T यासारखे विषय देखील त्या ठिकाणी शिकवले जात होते. मोटरसायकल दुरुस्ती, त्यानंतर रिपेअरिंग, टायपिंगचं टायपिंग शिकवणं, त्याचबरोबर टायपिंग मशीनची दुरुस्ती शिकवणं, स्कूटर स्कूटर दुरुस्ती त्याची मेंटेनन्स, असे विविध विषय जवळजवळ तेवीस विषय त्या ठिकाणी शिकवण्याची सोय केलेली होती. अशा प्रकारे व्यावसायिक शिक्षण, कॉमर्स, आता जे विद्यार्थी कॉमर्सला जाणार आहेत त्यांना कॉमर्सचे विषय, व्यापार विषयक जे शिक्षण आहे ते देखील दिलं जाण्याची सोय त्या ठिकाणी केलेली होती. म्हणजे मी जो विषय घेतला होता त्याला तो औद्योगिक रसायन हा विषय होता. म्हणजे रसायनशास्त्रामध्ये देखील आपण ज्या गोष्टी वापरतो जीवनामध्ये त्या गोष्टी तयार करण्याचं शिक्षण त्याला दिलं जात होतं. म्हणजे अगदी साधी गोष्ट घेतली तर खडू तयार करणे, त्यानंतर पेनदान तयार करणे, टूथपेस्ट तयार करणे, टूथ टूथ दंतमंजन तयार करणे, असे अनेक पदार्थ तयार करण्याचं शिक्षण त्याला दिलं जातं. म्हणजे जीवनाला आवश्यक असलेलं शिक्षण हे दिलं जायचं आणि ज्या विद्यार्थ्याला जो विषय पाहिजे तो ते विद्यार्थी. आज आमच्या संस्थेतले माझ्या माजी असलेले शिक्षक नाईक म्हणून होते, एम बी नाईक, या शिक्षकांनी निवृत्त झाल्यानंतर स्वतःचा शाईचा शाईची विक्री करायला सुरुवात केली. त्यानंतर पेनगाम विक्री पेनगाम सुरू केला, ते विक्री करायला सुरुवात केली. व्यवसाय साधं आपण जर जे सोप वापरतो, लिक्विड सोप वापरतो, सगळ्या पुण्यातल्या हॉटेलमधला लिक्विड सोपचा पुरवठा हे माझ्या शाळेतले माजी मुख्याध्यापक हे स्वतः हा व्यवसाय करून सगळ्या हॉटेलना हा लिक्विड सोप देण्याचं काम करतात. म्हणजे हे काम केवळ स्वतःच्या आपल्या कष्टावरती, कुठलाही व्यवसाय हा कमी दर्जाचा नसतो. हे ज्यांनी शिक्षण घेतलं तो माणूस कधीही व्यवसायाशिवाय किंवा राहणार नाही. अशा प्रकारचं शिक्षण जे आहे त्या शिक्षणाला जो औद्योगिक विषयांचे दिले, म्हणजे औद्योगिक रसायन हा विषय त्या त्या सुरू झाला. तसंच शाळेमध्ये बासष्ट सालीपासून टेक्निकल हा विषय सुरू करायला लागला. त्याच्यामध्ये फिटिंग, त्यानंतर turning, electronics, computer, I T, smithing, म्हणजे वर्कशॉप, या सगळ्या विषयांचं शिक्षण त्या एकमेव अशा वर्कशॉपमध्ये विद्यार्थ्यांना त्यांच्या आवडीप्रमाणे निवड करून घेण्याची सोय होती. म्हणजे जसे अभ्यासाचे सात विषय होते, त्यानंतर टेक्निकलचा किंवा कॉमर्सचा औद्योगिक व्यवसायासारखा विषय, असा एक कुठला तरी विषय या विद्यार्थ्यांना घेतला घ्यावा लागत असेल. आणि त्यामुळं ते जे विद्यार्थी आहेत ते माझ्या बॅचचे जे मी औद्योगिक रसायन विषय घेतलेला होता आणि त्या क्षेत्रातले विद्यार्थी देखील आज पुण्यामध्ये स्वतःचा अगदी साधा जर विचार केला की खडू तयार करणं, खडू हा प्रत्येक शाळेला लागणारी गोष्ट आहे. त्यामुळं खडू करण्याचा व्यवसाय केला तो तो संपूर्ण पुणे शहरात काय कुठल्याही एका करू शकतो, तो वाढू शकतो. माझ्या वेळेचा संस्कार नावाचा विद्यार्थी आहे, त्यानं हा व्यवसाय चालू केला आणि तो आज उत्कृष्ट प्रकारे ते काम करतो. पेनबाम सारखा विषय आता ते सुद्धा तयार करणारे विद्यार्थी आहेत. म्हणजे असा कुठलाही जो विषय आपण जे जीवनाची जी गरज आहे ती गरज पूर्ण करणारे विषय शिकवलं. आपण जे फळांचे फळं पिकवतो, त्याची जाम करतो, त्याची जेली तयार करतो, ते तयार करण्याचं देखील शिक्षण या संस्थेला दिलं जातं. म्हणजे व्यवसाय शिक्षण देणं हे संस्थेनं आपलं ध्येय मानलं. त्याप्रमाणे जसं आपल्याला ह्या लागणाऱ्या गोष्टी आहेत तसंच स्कूटर दुरुस्ती, मेकॅनिकल दुरुस्ती या गोष्टी देखील त्या ठिकाणी वर्कशॉपमध्ये विद्यार्थ्यांना त्यांच्या आवडीप्रमाणे त्या शिकवलं जातात. म्हणजे विद्यार्थ्याला ज्या क्षेत्रात जायचं असेल त्या क्षेत्रामधलं ज्ञान देण्याची सगळ्या प्रकारची व्यवस्था केली.
आता समजा काही क्लार्क असतील तर त्या क्लार्क्सला टायपिंग करणं आवश्यक आहे, त्यामुळे टायपिंगचा वर्ग देखील त्या ठिकाणी चालवला जात होता. म्हणजे विद्यार्थ्यांना त्यांच्या आवडीप्रमाणे विषय निवडण्याची आणि त्यामध्ये ट्रेनिंग घेण्याची जी सोय होती ही सोय या शाळेत शिकवलं जात असल्यामुळं जवळजवळ तेवीस विषयामध्ये या ठिकाणी शिक्षण झालं. संस्थेचा छापखाना आहे, त्या ठिकाणी प्रिंटिंगचं शिक्षण दिलं जात होतं. ते त्याच्यामध्ये खिळे दळवणे असतील, प्रिंटिंग करणं असेल, त्या पद्धतीनं हात मशीन चालवणं आणि अगदी ऑफसेट मशीनपर्यंत अद्ययावत अशा प्रकारचं. आमच्या संस्थेचे माजी कार्याध्यक्ष डॉक्टर प्रभू कुलकर्णी होते, ते स्वतः जर्मनीला जाऊन जर्मनीमध्ये प्रिंटिंगचं शिक्षण घेऊन त्यांनी प्रिंटिंगचा डिप्लोमा सुरू केला. म्हणजे सुरुवातीला सर्टिफिकेट कोर्स सुरू केले एक एक वर्षाचे. आता रवींद्रपूरमधला एक छापखाना छापखान्याचा मालक जो आहे तो पहिल्यांदा मी शाळेत असताना तिथं आठवीमध्ये असताना तो त्याला प्रिंटिंगचं शिक्षण घेत होता आणि त्याची प्रेस रहिमतपूरमध्ये. म्हणजे अशा प्रकारे जीवनाला आवश्यक असणारे जे विषय आहेत हे विषय शिकवणारे शिक्षणाची सोय ही संस्थेनं त्यावेळेला करून दिली जात होती. आता आपण म्हणू की शहरामध्ये शेतीची काय गरज आहे, परंतु संस्थेने शेती हा विषय देखील त्या ठिकाणी घेतला होता. आणि माझ्याबरोबरच मी वसतिगृहाचं काम बघत होतो, त्याला माझ्याबरोबर दुसरा विद्यार्थी होता, तो शेती पाहत होता, डॉक्टर लवटे म्हणून. त्या त्या शिक्षकांनी पीएच डी करून आपल्या आमच्या शाळेमध्ये शेती हा विषय उत्कृष्ट प्रकार झाला. शाळेची जवळजवळ बावीस ते चोवीस एकर शेती होती आणि त्यामध्ये जो ऊस पिकवला जायचा तो देखील साखर कारखान्याला पाठवला जात होता. म्हणजे कुठलाही व्यवसाय असो ते शिक्षण देण्याची जवळजवळ तेवीस विषय शिकवण्याची सोय या ठिकाणी निर्माण केलेली होती. त्यामुळं अण्णासाहेब खैर यांनी विद्यार्थ्यांना त्यांच्या जीवनामध्ये उपयोगी पडेल अशा प्रकारचं औद्योगिक शिक्षण देण्याचं काम केलं. आता याचप्रमाणे समजा टायपिंगचं म्हणलं तर टाईपरायटिंगचे वर्ग देखील संस्थेमध्ये चालवले जात होते. म्हणजे शाळेतल्या विद्यार्थ्यांना तो एक विषय पण होता आणि त्याचबरोबर केवळ नुसतं टायपिंग जरा शिकायचं आहे व्यवसाय करण्यासाठी ते देखील त्या ठिकाणी शिक्षण दिलं जात होतं. म्हणजे अशा प्रकारे अगदी छोट्या छोट्या गोष्टी विद्यार्थी औद्योगिक रसायन विषय होता, त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांना शाई तयार करणं, त्यानंतर टूथपेस्ट तयार करणं, पेनबाम तयार करणं, खडू तयार करणं, अशा अनेक गोष्टी तयार करून त्या विक्रीचे विक्रीचं देखील ट्रेनिंग दिलं जातं. म्हणजे अशा प्रकारे व्यवसाय शिक्षण देणारी ही शाळा म्हणून आमची शाळा पुण्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध होती. आणि त्यामुळं आज अनेक विद्यार्थी आपापले स्वतःचे व्यवसाय करून उत्तम प्रकारे ते आपलं जीवन जगत आहेत. आणि त्याचं सर्व श्रेय जे आहे ते अण्णासाहेब खैर आणि दादासाहेब केतकर त्या दोघांना दिलं जातं. आता याविषयी अजून कुणाला जर काय माहिती पाहिजे असेल तर मी सांगू शकतो, पण मला वाटतं की आता बराचसा बराचसा वेळ झालेला आहे आणि त्यामुळं जर त्यांना वैयक्तिक माहिती पाहिजे असेल तर माझ्या सरांना सांगून कॉन्टॅक्ट करा, मी आपल्याला द्यायला केव्हाही तयार आहे. आपण शेवटपर्यंत थांबला आणि हे माझे विचार ऐकले त्याबद्दल मी आपला आभारी आहे. आपल्या सर्वांच्या सहभागाबद्दल मी आपला धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भोसले सर. पुणे विद्यार्थी गणाच्या माध्यमातून तेवीस प्रकारचे विविध व्यवसाय अभ्यासक्रम आपण राबवता.